पूजा खेडकर यांनी ऑडी कारला दिव्यांगसह महाराष्ट्र शासन बोर्ड लावला होता. या प्रकरणी कारसह कारचे कागदपत्रे तपासणीसह हजर राहण्यासाठी पुणे पोलिसांनी नोटीस बजावली होती. तसेच हजर न राहिल्यास पुणे पोलिसांकडून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर पूजा खेडकर यांनी या ऑडी कारचा 2 दिवसापूर्वी 27,600 रुपयांचा दंडही भरला होता. दरम्यान पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्याही अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मनोरमा खेडकर यांनी जमिनीच्या वादातून मुळशी तालुक्यातील शेतकऱ्याला पिस्तूल दाखवून धमकावले असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामुळे त्या पुणे पोलिसांच्या रडारवर आहेत. मात्र मनोरमा खेडकर यांच्याकडून पुणे ग्रामीण पोलिसांचे फोन उचलण्यासाठी टाळाटाळ केल्याचे सांगण्यात येते. त्यामुळे पुणे पोलीस आज मनोरमा खेडकर यांच्या घरी चौकशीसाठी जाण्याची शक्यता आहे.
माझी जागा माझी मी पण जागा माझी पण जागा ही असेल मूळ मालक, कागद 7/12 माझ्यावर आहे.
मूळ मालक आहे मी. मी मूळ मालक आहे. हा मग कोर्टाचा आणून दाखवा.
7/12 माझ्या नावावर आहे. कोर्टाचं होईल मग कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा, कोर्टाचा आणा दाखवा आणि मग हे करा. घे रे सगळं ते हे घे.
हा कसं काय घ्यायचं बघतोच.
हा,
घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे.
त्याच्या गाडीचं आहे. हा, ठीक आहे.
कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण की तुम्हाला नाही म्हणून सांगितलं.
बघ काय कोर्टाने, मी कोर्टात गेलेलो आहे.
मी पण गेलेली कोर्टात, जेव्हा कोर्टात निकाल येईल ना तेव्हा बघू.
हा हा
आमचा 7/12 माझ्या नावावर.
हा, मग तोपर्यंत यायचं नाही.
नाही नाही, मी येणार. काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार.
हा, बरं, हो दे.
हा, होऊन जाऊ दे, मी पण येणार.
ठीक.
मी करणार जोपर्यंत मला कोणी सांगत नाही.
मॅडम, आपलं कायदेशीर चालू आहे. मॅडम ऐका, मॅडम तुम्ही आम्हाला का त्रास देताय?
असू द्या तुम्ही पण हे बघा, कायदेशीर मला कायद्याने सांगितलेलं, कायद्याने मला सांगितलेलं नाही की तुम्ही करू नका म्हणून.
आपण ऐका, आपण कायदेशीर करतोय ना मॅडम.
कायद्याने मला नाही नाही, कायदेशीर मला सांगितलेलं नाही.
मॅडम, आपण सुशिक्षित लोक आहोत.
आहो तुम्ही
ए कामदार त्या
हा,
असू द्या, जाऊ द्या, तुझे असू द्या.
मॅडमला आहे ना कार्ड. हा, राहू दे राहू दे राहू दे.
नाही नाही, काढू द्या, काय फरक पडत, काय फरक पडत, तुम्ही पण काढा तर काढा, तुम्ही पण काढा.
काढ.
हा हा, असू द्या, कोर्टात केस चालू, कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही
कोर्टात केस चालू असताना
तोंड दाखव ना मित्रा, तोंड दाखव ना तुझं मला.
तुम्ही करू नका म्हणून. कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही करू नका म्हणून.
हा, तुझं तोंड तर दाखव.
कोर्टाने सांगितलेलं तुम्ही करा. तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून, की मग मी बघते की कागद जमीन करू नका म्हणून, जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का?
काय काय करू नका. आणि ते ते घर कोणा
जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं आहे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा,
फायनल
मॅडम.
कायदा सगळ्याला सारखा, कायदा सगळ्याला सारखा.
फायनल फायनल ते
मला माहित नाही, कायदा सगळ्याला सारखा, गरीब असो श्रीमंत असो, फायनल निर्णय असे.
फायनल निर्णयावर अवलंबून आहे ते.
पण मालक मी आहे ना सातबारावर, जोपर्यंत मी सातबारावर मालक आहे तोपर्यंत.
हा, कुठले ते कोर्ट ठरवणार आहे.
पण माझं सातबारावर आहे ना.
मूळ मालक मी आहे, मूळ मालक.
आता नाव आहे का एक जे एका नाव नाही.
हा, पुढं नाव ना बघ ना सातबारा.
तू चल, अरे जोर बोलायचं नाही, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं, अरे तुला बोलायचं नाही.
हा, अरे तोरे बोलणार म्हणजे मग नीट नीट सांगायचं.
कोर्टला आलं.
माझा.